सदा नाम घोष करू हरिकथा, तेन सदा चित्ता समाधान. सर्व सुख लालो सर्व अलंकार, आनंद निर्भर डोलत सो. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या नामाचं महत्त्व सांगणारा चार चरणाचा असून सर्वांच्याच परिचयाचा आहे. विठ्ठल. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी वारकरी नियमाप्रमाणे परिहार देणं अत्यंत गरजेचे आहे. या ठिकाणी आयोजित केलेला जो कार्यक्रम तो म्हणजे माझे बाबा दिलीप तिपने हे बजाज ऑटो कंपनीमधून सेवानिवृत्ती झाले आहे, म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सुंदर अशी भागवत कथा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेली सहा दिवसापासून ज्यांच्या मुखातून आपण कथा श्रवण करीत आहात ते हरिभक्त प्रेम परमपूज्य आदरणीय विशालजी महाराज इगतपुरीकर यांच्या मुखातून आपण कथा श्रवण करीत आहात. आज मला साथ करण्यासाठी सर्व गायक वादक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे हरिभक्त प्रेम परमपूज्य आदरणीय विशालजी महाराज इगतपुरीकर या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे विनेकरी बाबा, सर्व पाहुणे मंडळी, माझा परिवार आणि सर्व स्वतः मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. पांडुरंगाच्या चरणी, तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल. सर्वप्रथम या अभंगाचा भावार्थ पाहूया. सदा नाम घोष करू हरिकथा, तेन सदा चित्ता समाधान. सर्व सुख लालो सर्व अलंकार, आनंद निर्भर डोलत असो. अखंड नामस्मरण केल्याने मन चित्त शुद्ध राहतं, मनाला स्थिरता प्राप्त होते, अनुभव प्राप्त होते, आनंद प्राप्त होतो, समाधान प्राप्त होते. जर तुम्हाला हे सगळं प्राप्त करायचं असेल तर नामस्मरण करा. आम्ही सदा नामघोष करतो, सदा कथा कीर्तन करतो, म्हणून आमच्या चित्ताला स्थिरता प्राप्त झाली, अनुभव प्राप्त झाले, आनंद प्राप्त झाला, समाधान प्राप्त झाले. जर तुम्हाला हे सगळं प्राप्त करायचं असेल तर नामस्मरण करा. आम्ही भक्तिप्रेमाचे, शांतीप्रेमाचे गोड दागिने धारण केले आहे, म्हणून आम्हाला कसल्याही प्रकारची भीती नाही, भय नाही. आम्ही कशा हो निर्भर आहो. हा देह कुठे राहतो, काय खातो याची सुद्धा या देहाला आठवण नाही. नामस्मरणामुळे विधेय अवस्था प्राप्त झाली, प्राप्त होते. आम्ही अग्निरूप झालो, नामरूप झालो, ज्ञानरूप झालो, म्हणून आम्हाला पापही लागणार नाही आणि पुण्यही लागणार नाही. असं सरळ सरळ अभंगाचं भावार्थ आहे. विठ्ठल. आपण या अभंगाचं चिंतन पाहूया. नामस्मरण का करायचं, कधी करायचं, कशासाठी करायचं, नामस्मरण केल्याने फायदा काय, ही गोष्टच आपल्याला अभंगाच्या माध्यमातून आत्मसात करायची आहे. आणि हरिभक्तांना नामस्मरण केल्याचा फायदा होतो, तो फायदा मला झाला म्हणून मी आज गादीवर उभा आहे. जेव्हा मी अडीच ते पावणे तीन वर्षाचा होतो तेव्हापासून आजी मला भजन शिकवती. सुरुवात रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी भजन पासून झाले. तेव्हा मला रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी सुद्धा म्हणता येत नव्हतं. मी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणत होतो. नंतर आजीने मला हनुमान चालीसा शिकवली, हरिपाठातले अभंग पाठ करून घेतले, ऐगिरी नंदिनी पाठ करून घेतलं. इतकंच नाही तर जटाकटा संभ्रमं भ्रमंती विलोल वीथि वल्लरी विराजमान मूर्धनि कट पट कट ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखर रचित प्रतीक्षणं मम. इतकं अवघड असणार शिवतांडव स्तोत्र सुद्धा आजीने माझ्याकडून पाठ करून घेतलं. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर Nita Tipne यूट्यूब चॅनलवर सर्च करून बघा, त्याच्यात माझे खूप व्हिडिओ आहे. हरिभक्तांनो, मला आलेला अनुभव स्वीकारू नका, पण संतांना आलेला अनुभव स्वीकार करणं गरजेचं आहे. कारण संतांनी काय केलं, अखंड नामस्मरण केलं, आमच्या त्यांच्या चित्ताला तीर्थ प्राप्त झाली, अनुभव प्राप्त झाले, आनंद प्राप्त झाला. हे झालं संतांच्या बाबतीत. आणि आपल्यासारख्या सामान्य माणसाचं काय? जगाकडे बघितलं तर सर्वांचे धड धडपड कशासाठी आहे हो? सुखासाठी. पण सुख मिळतं का? नाही. सुख जवा पाड आणि दुःख पर्वत.
म्हणून महाराज म्हणतात की सुख प्राप्त करायचं असेल तर नामस्मरण करा. म्हणून एक लक्षात ठेवा, चहु वेदी जाण साही शास्त्री कारण, चहु वेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरसी गाती, हो अठराही पुराणे हरसी गाती. चहु वेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरसी गती. म्हणजे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणांनी काय सांगितलं आहे? नामस्मरणाला महत्व दिले आहे. म्हणून सुख प्राप्त करायचं असेल तर नामस्मरण करा. म्हणून एक लक्षात ठेवा, सर्वात मोठा यज्ञ म्हणजे नामस्मरण, सर्वात मोठे तीर्थ म्हणजे नामस्मरण, आणि सर्वात मोठे तप म्हणजे नामस्मरण, आणि सर्वात मोठे व्रत म्हणजे नामस्मरण. म्हणजे नामस्मरण हा सर्व सत्कर्माचा राजा आहे. म्हणून सुख प्राप्त करायचं असेल तर नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल.